नमस्कार. Tu Hi re majha mitwa या सिरियलमध्ये आपण पाहत आहोत, अर्णव हा राकेशला हाक मारतो आणि त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करतो. त्याच वेळेला इकडे काहीतरी घटना घडते आणि जोरात किंचाळून उठते ईश्वरी. ईश्वरीचा किंचाळण्याचा आवाज ऐकून अर्णव तिकडे धावत जातो आणि ईश्वरीला काय झालं म्हणून विचारू लागतो. त्यावेळेला इकडे राकेश बघतो की आपण जरा याच्या हातातनं वाचलो आहे आणि त्याच गोष्टीची संधी पाहून तो गाडी चालू करण्याचा प्रयत्न करतो. इकडे अर्णव ईश्वरीला विचारतो काय झालं, तेव्हा ती सांगते इथे पाल आहे, त्या पालला पाहून मी खूप घाबरले, मला खूप भीती वाटते. राकेशने इकडं धूम ठोकलेली असते, निघून गेलेला असतो. आणि इकडे अर्णव ईश्वरीवर चिडतो, नुसती पाल आहे ती, डायनासॉर नाही, एवढं घाबरण्यासारखं काही नाही. आणि ईश्वरीला तिची आई पण म्हणते तू जरा जास्तच करते, एवढं कधी ओरडायचं असतं का, मी किती घाबरले. पण ती म्हणते मला पालीला पाहून भीती वाटते तर वाटते, त्याला आता मी काय करू शकते. मग दोघांमध्ये वाद चालू होतो आणि दोघांनाही शांत करत ईश्वरीची आई सांगते सगळ्यांनी आता आत चला आणि हे तुझं पालपुराण इथेच थांबव. आणि मग सगळे आत गेल्यानंतर अर्णवला हसायला येतं, पण त्याच्या एक गोष्ट लक्षात येते, या सगळ्या प्रकरणात राकेश पळून गेलेला आहे. धूम ठोकली राकेशने. राकेश आणि राजेश हा एकच व्यक्ती असल्याचा संशय अर्णवला आत्ता आला आहे. पुढे आपल्याला असंही पाहायला मिळेल, सगळं काही कार्यक्रम व्यवस्थित पार पडल्यानंतर सगळेजण आपापल्या घरी जात असतात. इकडे ईश्वरी ही आवराआवर करत असते. आई ईश्वरीला प्रत्येक कामामध्ये अर्णव मदत करत असतो आणि ती म्हणते सर तुम्ही कशाला हे असले कामं करताय, आम्ही करू ना. तेव्हा तो म्हणतो अगं एक मित्र म्हणून तुला मी मदत करतोय, सी व्ही ओ म्हणून नाही, आणि तुझा मित्र म्हणून एवढे कामं तर मी हक्काने करू शकतो ना. आणि मग तो तिला म्हणतो तू सगळं आवरलं आहे ते पाहून घे आणि लॉक करून चल बरं घरी जाऊ म्हणत तिला गाडीत बसायला बोलवतो. ती खूप वेळ झाला तरी आली नाही. मग तो तिला बोलवायला जातो आणि मग ती त्याला म्हणते खरं सांगू का, आज तुम्ही मला इतकी मदत केली आहे, जर तुम्ही नसतात ना तर राकेशजी आहे ना आमचे, तेही मला अशीच मदत करतात, खूप चांगले आहे राकेशजी. त्यावेळेला ती राकेशबद्दल बोलत असते, राकेश प्रत्येक कामात कशी मदत करतो, घरची बाहेरची सगळी कामं कशी हँडल करतो, हे सगळं तिच्या तोंडून त्याने ऐकल्यानंतर त्याला जिज्ञासा उत्पन्न होते. तो म्हणतो म्हणजे राकेश नक्की कसे आहेत? ते ती म्हणते राकेश सखा सगळ्यांना आवडतात, तुम्हालाही आवडेल तुम्ही भेटल्यानंतर. त्यावेळेला तो तिला विचारतो तुला आवडतो? ती म्हणते हो आवडतो. आता ह्या आवडतोचा अर्थ त्याने काढला आहे की हिचं प्रेम आहे आणि त्याच्या पायाखालची जमीनच जवळजवळ सरकून गेली. ह्या गोष्टीचा त्याला सगळ्यात मोठा धक्का बसतो. त्यातली त्यात घरी गेल्यानंतर सामान आतमध्ये ठेवण्यासाठी तो दारापर्यंत पोचतो. तिथेही विषय चालू असतो तो म्हणजे राकेशचा, आत्याने काढलेला. आत्या सांगत असते लवकरात लवकर भाऊशी बोलून घे आणि राकेश आणि ईश्वरीच्या लग्नाचा आपण बार लवकरात लवकर उडवू. तेव्हा ईश्वरीची आई म्हणते अजून मला यांच्याशी या विषयावर बोलायचं आहे, ते जर तयार झाले तर नक्कीच आपण असं करू. हे ऐकल्यानंतर त्याच्या पायाखालची जमीन हलते. आता अर्णव काय करणार?